राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत पुण्यातील एका भाषणात म्हणाले की स्वातंत्र्य सेनानी बाळ गंगाधर टिळक यांनी शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. त्यांच्या या वक्तव्यानंतर एका नवीन वादाला तोंड फुटलंय. ओबीसी नेत्यांकडून या वक्तव्याचा निषेध केला जातोय. समाज सुधारक ज्योतिराव फुले यांनी महाराजांच्या समाधीचा शोध लावला आणि त्याचं श्रेय हिरावून घेतलं जात आहे असाही आरोप करण्यात आलाय. शिवाजी महाराजांचं स्मरण व्हावं म्हणून प्रबोधनाची चळवळ सुरू झाली आणि रायगडावर सोहळा सुरू झाला. हे टिळकांनी शोध घेतल्यामुळे झालं असं भागवत म्हणाले. त्यानंतर सुरू झालेल्या या वादात केवळ इतिहासच नाही तर अनेक सामाजिक मुद्द्यांचं प्रतिबिंब पाहायला मिळालं. तर महाराजांची समाधी नेमकी कुठे होती, ती कोणी शोधली आणि कोणी बांधली, बघूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. 1680ला शिवाजी महाराजांच्या देहावसानानंतर त्यांचे अंत्यसंस्कार हे रायगड किल्ल्यावर करण्यात आले. मात्र त्यांची समाधी नंतरच्या कालखंडात बांधली गेली. मराठा कालखंडात या समाधीवर फक्त एक दगडी रचना बांधली गेली होती. एका लहानशा प्लॅटफॉर्मवर दगडी रचना उभारली गेली. पण तेव्हाच्या साहित्यात महाराजांच्या देहत्यागानंतर लगेचच समाधी उभारल्याचा कोणताही पुरावा उपलब्ध नाहीये. कालांतराने हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. 1689 ते 1733 या कालखंडादरम्यान हा किल्ला मुघल आणि सिद्दीच्या ताब्यात होता. 1733 साली तो पुन्हा एकदा मराठ्यांनी जिंकला. ब्रिटिशांनी ताब्यात घेईपर्यंत 1818 पर्यंत तो मराठ्यांच्याच ताब्यात होता. ब्रिटिशांनी म्हटलंय की किल्ला ताब्यात घेतला तेव्हा या किल्ल्याची अतोनात हानी झालेली होती. किल्ल्यातील अनेक संरचना उद्ध्वस्त झालेल्या होत्या. या समाधीचाही समावेश होता. समाधीचा सर्वात जुना संदर्भ हा लेफ्टनंट कर्नल डेव्हिड प्रॉथर यांच्या लिखाणात सापडतो. त्यांनी विजयानंतर ब्रिटिश सैन्याचं रायगडावर नेतृत्व केलं. यावेळी त्यांनी समाधीची पाहिलेली अवस्था लिहून ठेवली. किल्ल्यातील रचनांच्या भग्न अवस्थेवर त्यांनी प्रकाश टाकला. त्यानंतर ब्रिटिशांनी या किल्ल्यावरील प्रवेशावर बंदी घातली. असा दावा केला जातो की पेशव्यांच्याही कालखंडात ही समाधी दुर्लक्षित होती. किंबहुना 1883 साली जेम्स डगलस यांनी या किल्ल्याला भेट दिली आणि तेव्हा सुद्धा समाधीची अवस्था भग्न होती. जेम्स डगलस हे बुक ऑफ बॉम्बे या पुस्तकाचे लेखक आहेत. त्यांनी या किल्ल्याला दिलेल्या भेटी संदर्भातला उल्लेख या पुस्तकात सापडतो. तेव्हा ते लिहितात की महाराजांचा राज्याभिषेक, लग्न आणि मृत्यू याच किल्ल्यावर झाला. त्यांच्या समाधीभोवती तण वाढलेलं आहे, रानटी झाडं वाढलेली आहेत, मंदिर जीर्ण आणि उद्ध्वस्त झालेलं आहे. कोणत्याही माणसाला शिवाजीची काळजी नाही. नंतरच्या मराठा राजांनी समाधीची का काळजी घेतली नाही या संदर्भात त्यांनी प्रश्न उपस्थित केले. ते म्हणतात की कोल्हापूर, साताऱ्याच्या राजांनी आणि पुण्याच्या पेशव्यांनी समाधीच्या जीर्णोद्धारासाठी एकही छद्दाम खर्च केला नाही.
तत्कालीन मुंबईचे कलेक्टर ऑर्थर क्राफर्ड यांनी त्यांच्या The Our Trouble in Poona and the Deccan and Question Its Neglect या पुस्तकात समाधीच्या स्थितीबद्दल सांगितलं आहे. ते सांगतात की पेशवे गेल्या 300 वर्षात शिवाजी महाराजांच्या समाधीचं संवर्धन करण्यास का विसरले. त्यांनी समाधीचं वर्णन करताना म्हटलंय की एका वृद्ध व्यक्तीने मला समाधीपर्यंतचा मार्ग दाखवला. तिथे त्यांनी एक प्लॅटफॉर्म पाहिला आणि समाधी भग्न अवस्थेत होती. पुराव्यांच्या आधारे हे स्पष्ट होतं की समाधीला वारंवार भेट दिली गेली नसली तरी समाधीविषयी ब्रिटिशांना माहिती होतं. 1869 साली ज्योतिबा फुले यांनी भेट दिल्याचं म्हटलं जातं. 19व्या शतकात ज्योतिबा फुले यांचं सामाजिक व्यक्तिमत्व महत्त्वाचं होतं. त्यांनी जात व्यवस्थेला विरोध केला, निम्न जातीच्या उन्नतीसाठी कार्य केलं, शिक्षण क्षेत्रात परिवर्तन घडवून आणलं. त्या वर्षी त्यांनी रायगडाला भेट दिली आणि त्याच वर्षी त्यांनी छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा लिहिला. त्यांनी या पोवाड्यामध्ये सामान्य जनतेचा राजा असं महाराजांचं वर्णन केलंय. म्हणजे जवळपास अर्धशतकभर ही समाधी दुर्लक्षित होती आणि रानटी झाडाझुडपाने ग्रासलेली होती. ज्योतिबा फुले यांनी भेट देईपर्यंत त्या कालखंडात तिथे कोणीही भेट दिली नव्हती. हा प्रसंग दीनबंधू या वर्तमानपत्रात प्रकाशित करण्यात आलाय, असे इतिहासकार इंद्रजित सावंत यांनी त्यांच्या समाधी शोध आणि बोध या पुस्तकात म्हटलं आहे. जेम्स डगलस याच्या पुस्तकातील वर्णनानंतर अनेक मराठी भाषकांनी या समाधीला भेट दिली. वसईच्या गोविंदराव बाळाजी जोशी यांनी 3 एप्रिल 1885 रोजी रायगडाला भेट दिली. त्यांनी जवळपास 45,046 रुपयांचा खर्च डागडुजीसाठी काढला होता. रचना साधी असल्याने या वास्तूच्या डागडुजीसाठी ब्रिटिश सरकारने 50 रुपये इतका खर्च केला आणि देखरेखीसाठी रुपये 5 प्रतिवर्ष अशी सोय केली. 1895 साली लोकमान्य टिळकांनी या वास्तूच्या छत्रीच्या बांधकामासाठी आणि निधीच्या व्यवस्थेसाठी रायगडावर एक सभा बोलवली. त्या सभेत या समाधीच्या जीर्णोद्धार आणि बांधकामासाठी एक समिती नेमण्यात आली. 5 सदस्यीय समितीचे सचिव लोकमान्य टिळक होते. त्यांनी या समाधीच्या कामासाठी 25,000चा निधी गोळा केला आणि डेक्कन बँकमध्ये जमा केला. परंतु 1913 साली त्या बँकेचे दिवाळे निघाले आणि तो निधी वाया गेला. तसेच 1920 साली टिळकांच्या मृत्यूनंतर ही मोहीम बारगळली. त्यानंतर 1925 साली ब्रिटिश सरकारने समाधीच्या बांधकाम आणि जीर्णोद्धारासाठी परवानगी दिली. सध्याचा वाद हा इतिहास बदलाचा कटकारस्थान असल्याचा आहे. हे सत्य आहे की ज्योतिबा फुले यांनी समाधी शोधली आणि त्यांनी शिवजयंती साजरी करायला सुरुवात केली. हे ऐतिहासिक सत्य आहे, ते कोणीही नाकारू शकत नाही, असं ओबीसी नेते आणि राज्य मंत्रिमंडळातील महत्त्वाचे मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलं. अनेक इतिहासकारांनी यावर प्रश्न विचारले आहेत. टिळकांनी समाधी शोधल्याचा कुठलाही पुरावा नसताना त्यांचं नाव का गोवलं जात आहे? किंबहुना समाधीच्या जीर्णोद्धारासाठी 1895 पासून सुरू केलेल्या मोहिमेचं श्रेय टिळकांना जातं, पण बँकेचे दिवाळे निघाल्यामुळे तसेच टिळकांच्या मृत्यूनंतर ही मोहीम बारगळली असा आक्षेप घेतला जातोय.
आपल्याला हवे तसे संदर्भ बदलून इतिहासाच्या टाळूवरचं लोणी खाणारे हे राजकारणी लोक आहेत. पण आपण वाक्यात न अडकता स्वतः इतिहास अभ्यासून, समजून, उमजून स्वतःची सत्सद विवेकबुद्धी जिवंत ठेवणं आता फार गरजेचं आहे.